संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आजही दोन्ही सभागृहांमध्ये अर्थसंकल्पावरील उर्वरित चर्चा होणार. दिल्लीमध्ये शिकवणी वर्गात झालेल्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूचे पडसाद उमटण्याची शक्यता. जपान दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी घेतली ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट. आज क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत होणार सहभागी. देशात लागू नव्या शिक्षण धोरणाला चार वर्ष पूर्ण, नव्या उपक्रमांची घोषणा अपेक्षित. दिल्लीत आज अखिल भारतीय शिक्षण समागमाचं आयोजन. दिल्ली मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या सीबीआय अटकेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर दिल्ली उच्च न्यायालय आज निर्णय देणार. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तसंच जिथे शक्य तिथे परस्पर सामंजस्यातून विवाद सोडवण्याच्या दृष्टीनं सर्वोच्च न्यायालयात आजपासून विशेष लोक अदालतीचं आयोजन. दिल्लीमध्ये शिकवणी वर्गात झालेल्या तीन विद्यार्थ्यांच्या मृत्यूच्या घटनेनंतर नियमबाह्य शिकवणी वर्गांच्या विरोधात दिल्ली महानगरपालिकेची कठोर कारवाई. तेरा बेकायदा शिकवणी वर्ग सील. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस लागू. राज्यातील साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या सर्व शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाज मनू भाकरनं कांस्य पदक पटकावत घडवला इतिहास. ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला नेमबाज. मनू भाकरवर राष्ट्रपती, पंतप्रधानांसह देशभरातून कौतुकाचा वर्षाव. देशासाठी अभिमानाचा क्षण असून तिचं यश इतर महिलांनाही प्रेरणादायी ठरेल अशी भावना. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आज तिसऱ्या दिवशी भारतीय नेमबाज रमिता जिंदाल, अर्जुन बबुता आणि पुरुष तिरंदाजी संघाचे सामने. पदकाच्या आशा पल्लवित. आणि टी ट्वेंटी आशिया चषक महिला क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यात यजमान श्रीलंकेकडून भारताचा आठ गडी राखून दारुण पराभव. पुरुषांच्या दुसऱ्या सामन्यात भारताचा श्रीलंकेवर विजय. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ.